गूढ मृत्यू की हत्या? त्यांनी फक्त एकदा कुटुंबाशी बोलून मनातली भावना व्यक्त करायला हवी होती. मात्र ते मित्राशी बोलले, मी फार निराश झालोय. मित्राने समजूतही काढली असणार, विषय तो नाही. हेच त्यांनी कुटुंबाला सांगून कळत नकळत झालेल्या गोष्टी शेअर केल्या असत्या तर? गरजेपुरता पैसा कष्टाने करून कधीही मिळवता येतो. पैशा पाण्याची गोष्ट फार अवघड नाही. अवघड झाली म्हणजे समजून जा की ईश्वर तुमची फक्त परीक्षा पाहतोय, घेत नाही. मात्र गेला जीव परत येत नाही. परंतु घटना घडून गेली आहे, त्या गोष्टीला तसा अर्थ नाही. मात्र गोविंद यांच्या जाण्याने अनेक प्रश्न पडले आहेत. त्याची उत्तरे मिळतील की नाही माहित नाही. बर्गे कुटुंबाला मोठा आघात झाला आहे हे मात्र निश्चित आहे. गेवराई जिल्हा बीड येथील पंचायत समितीच्या आवारात पायाला भिंगरी लावून फिरणारे लुखामसला ग्रामपंचायतीचे उपसरपंच गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केल्याची बातमी वाऱ्यासारखी बाहेर पडली आणि अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला. प्रशासकीय कामात ते कुणालाही मदत करायचे अशी भावना व्यक्त झाली. त्यांच्या मृत्यूला बार्शी जिल्हा सोलापूर येथील कला केंद्राची किनार लागल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले आहे. आधी अनेकांना विश्वासच बसला नाही. एका नर्तकीच्या बदसलुकीने गोविंद बर्गे जीवानिशी गेले. या घटनेने अनेक प्रश्न निर्माण झालेत. 8 जुलै रोजी ते बार्शी तालुक्यात पूजा हिला भेटायला गेले होते. मंगळवार तारीख 9 रोजी सकाळी सासुरे तालुका बार्शी जिल्हा सोलापूर येथे त्यांचा मृतदेह आढळून आला होता. पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. संबंधित तरुणीला अटकही झाली आहे. तपास सुरू झालाय. तो कुठपर्यंत जातोय हे पाहावे लागेल. गोविंद आणि पूजा यांच्यात प्रेमसंबंध होते का? होते तर ते कोणत्या मर्यादेपर्यंत होते? त्यांच्या नात्यातला गोडवा का संपला? पूजा हिने केवळ पैशावर प्रेम केले? तिच्या आईला, भावाला या सगळ्या गोष्टी माहीत होत्या. त्यांनी समेट घडवून आणायला हवा होता. झालं ते झालं, तुम्ही तुमच्या लेकरा बाळात जा, यापुढे आमच्या घरी येऊ नका, एवढी माणुसकी दाखवायला हवी होती. कुटुंबातला करता माणूस गेल्यावर कुटुंबाची आबाळ होते. काही गोष्टी खूपच कठीण असतात, त्या सहज स्वीकारता येत नाही. तो एक मोठा सामाजिक अडसर आहे, कारण सत्य कटू असते. आज गोविंद जग सोडून गेले म्हणून हा विषय ऐरणीवर आला. या निमित्ताने अशा अनेक घरातल्या गोविंदाचा प्रश्न उरतोच. बर्गे यांच्या मृत्यूने कला केंद्र वादात सापडले आहेत. खरं तर लोकनाट्य कला केंद्राकडे मनोरंजनाचे साधने म्हणून पाहिले जाते. आता तो बाज राहिला नाही, हा भाग वेगळा. सर्वसामान्य माणूस तिकडे फिरकूही शकत नाही. हे वास्तव अलीकडच्या काळातलं आहे.
लोकनाट्य कलेच्या नावाखाली नेमके काय चालते हा शोधाचा विषय झाला आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात कला केंद्र रात्रभर सुरू असतात. ढोलकीवरची थाप, घुंगरांचा खणखणाट आणि मंद प्रकाशातली उडत्या चालीची गाणी अनेकांना घायाळ करून सोडतात. बर्गे यांच्या मृत्यूने अनेक प्रश्न उभे राहिलेत. गोविंद यांनी गेवराई कधी सोडली? त्यांच्यासोबत कोणी होते का? ते एकटेच गेले असे गृहीत धरले तर पूजाच्या गावात गेल्यावर कोणी सोबत आले होते? गोविंद यांना पूजाचे नातेवाईक ओळखत होते. तिच्या आईने, भावाने तिच्याशी बोलणे करून दिले होते अशी माहिती आहे. याचाच अर्थ ते तिच्या घरात काही काळ थांबले असतील. त्या रात्री नेमके काय झाले? त्यांचा मृतदेह त्यांच्याच मालकीच्या चारचाकी गाडीत मृत अवस्थेत आढळून आला. म्हणजे त्यांनी स्वतःच गोळी झाडून घेतली की त्यांना तसे करण्यास कोणी प्रवृत्त केले, हा यक्ष प्रश्न आहे. पूजा म्हणते की मी रात्रभर कला केंद्रावर होते. ते खरे की खोटे? दोघांचेही कॉल डिटेल्स पोलीस तपासून पाहतीलच. त्याशिवाय गाडीत किंवा गाडीच्या अवतीभोवती कोणी होते का, या संदर्भात उलट सुलट चर्चा आहे. गाडीत संशयास्पद गोष्टी आढळून आल्याचे नातेवाईक सांगत आहेत. या घटनेची सोशल माध्यमावर दोन अंगाने चर्चा होऊ लागली आहे. पिंजरा चित्रपटातले अनेक संदर्भ जोडले जात आहे. तमाशा, कला केंद्र, लई वाईट गोष्टी. लेकराबाळाच्या गडी माणसाने त्या फंद्यात कशाला पडायचे? सोन्यासारखा संसार वाऱ्यावर सोडून कला केंद्रात मनोरंजन करणाऱ्या बाईवर प्रेम करायचे असते का? तिथे दररोज किती येतात जातात. कलेची कदर करून आपले गाव, कुटुंब जवळ करायचे सोडून भलताच नाद चांगला नाही. लोकभावना दोन्ही अंगाने, विशेषतः अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या भावनेतून मते मांडली जात आहेत. एकाच नाण्याच्या दोन बाजू या अर्थाने लोक मते मांडताना दिसतायत. स्वर्गीय गृहमंत्री आर आर आबा पाटील यांची आज आठवण येते. त्यांनीच डान्स बार बंदीचा निर्णय घेतला होता. सर्वसामान्य माणूस, विशेषतः महिलांनी त्या निर्णयाचे स्वागतही केले होते. महाराष्ट्रातल्या कला केंद्राचे ऑडिट करायची वेळ आली आहे. मनोरंजनाच्या नावाखाली कोणा एकाचा संसार उद्ध्वस्त होणार असेल तर मग अशी कला केंद्र मनोरंजन करतात की मनोभंजन, याकडे तटस्थ नजरेतून पाहण्याची आज खरी.